मी सध्या आमच्या गावाच्या गावातल्या नदीमध्ये उभा आहे आणि इथं पुलाचं काम चालू होतं आणि आता सत्तर वर्षापासून आम्ही ज्या रस्त्याची वाट बघत होतो, इकून तिकून चालू झालं होतं, पण मग आता रात्री पाणी पडला, त्याची दुर्दशा पहा मित्रांनो. हे मोटरसायकल चालली बघा. आता सविस्तर तुम्हाला दृश्य दाखवतो काय आहे आणि काय नाही, व्हिडिओ बघत राहा.
काही ठिकाणी जातो. ते दगड अडकून टाकलं.
मित्रांनो, हे बघा, आता शाळकरी मुलांची किती अवस्था बेकार झालेली आहे.
आता मग आणि त्याला मग पण गेला असं की पूर्ण मेळा.
अचानक उन्हाळ्यातच न नदीला पूर आल्यामुळं ही रस्त्याची दुरवस्था बघा मित्रांनो.
हा. ये लेटर आणला का मग? हा. त्यांना झालं बाबा. हा. हा, हे जात नाही.
भावांनो, सत्तर वर्षापासून ज्या रस्त्याची आम्ही वाट बघत होतो आणि पुलाचं कामही चालू झालेलं होतं, परंतु काय एक एक दीड महिना काम चालू झालं आणि नंतर काय झालं काय नाही आणि आम्ही त्याची वाट बघत होतो, परंतु मग आता मधातच ते बंद पडलं आणि आता विचारायला कोण आहे आणि काय आहे असं विचारलं असता ते काही उत्तर देत नाही. पण आता आमच्या गावाची आता समजा पहिल्यांदा तरी इकून तिकून जाता येत होतो, पण आता जायचा मार्गच मिटला. बघा मित्रांनो हे दृश्य.
ते दगड आधी कोण टाकले असते ना ते. हा.
मित्रांनो, इथं आता ही स्मशानभूमी पहा. आता चांगला जर पुन्हा एकदा पूर आला की स्मशानभूमीसुद्धा आता खाली नदीमध्ये पडते. इकडून आता हे गाव आहे
भारी करून टाकली ना. वरचा आभाळ आहे ना पुन्हा अजून.
आणि हे जे एक ग्रामस्थ आहे हे बघायला आले पहा.
म्हणजे असं झालं, आशाची दूर दुराशा झाली. बोलताय ना म्हणताय. बरं मित्रांनो,
मस्त
आप्पा कसं काय पूल
हो, एकदम मस्त आहे. आम्ही आता जेवणात जायचं ना.
पुलावून चालले का?
हा हो,
असं आहे का? आता पूल तर मला काही दिसत नाही ना, तुम्ही पूल म्हणता
तुम्हाला दिसत नाही पण मला दिसून आला ना.
कुठं आहे?
हो, इतकं काम केलं, एवढं बजेट आलं आणि मग ते काय काम तसंच होती का इथे?
हां
हे, हे काय म्हणते याला, शेड बी टो ठोकून ठेवलं.
हां
हा, आणखी एक पाणी आलं का आमची मसनभूमी लगी नदी ते पहा गंमत.
हां असं का?
हो, म्हणजे गाव करता नाही केला पुला, गावात पाणी गावात घाला करता पूल केला.
नाही, हा आता हे पाणी गावात जाईन आहे ना.
गेलं म्हणून समजा.
वा रे वा.
हो, गेलं म्हणून समजा.
म्हणजे आता म्हणजे आमची पिढी जाते काय कोण तुमच्या मागं आहे ना?
अरे ते नाही सांगायचं पण हा, पूल होत नाही बाबा, पण सगळेजण पाहून गेले ना इथून.
नाही,
हा, ते लग्नाला. हा, सांगा तुम्ही रावसाहेब पाटील आलते, गुज्जाच्या घरच्या बाई आलत्या, कोणी बाकी कोणत्या ताई आलत्या.
कोण आलं तर लग्नाला? हां, मग काय म्हणाले त्या?
म्हणायचं कोण म्हणून त्याला
हा ते बी आहे.
अंगावर घालतात तुम्ही.
मग आता बरसात जवळ आली, आता समजा बरसात लागलीच म्हणून.
बरसात जवळ आली, लागू चालू आहे म्हणे आता बरसात जवळ आली.
हा म्हणजे उन्हाळ्यातच आता हे पडायला लागलं. आता काय आज तारीख काय आहे?
हा, बस बस, हे झालं तर
आज बावीस तारीख मे.
हा,
आणि काय आता बरसात लागली, आता का कसं काय पुलाचं काम होईल बापा हे?
तुला तर नाही आता घरा गावाचं काम होईल
हा गाव जाईन होऊन गावात पाणी घुसन ना आता.
बिलकुल. गावात पाणी गेलं
हे हे बघा मित्रांनो, हे आता उकरून ठेवलेलं आहे बघा. आणि ज- तिकडून वरताल्या भागानं भरपूर मटेरियल टाकून ठेवले. आता ते पाणी आडल्यामुळं गावात पाणी शिरण. बरं मित्रांनो, व्हिडिओ फार मोठा होत आहे, तुम्हाला पाहायला सुद्धा अडचण येईल, म्हणून मी आता स्टॉप करतो.
द्यायला टाका ना.
राम राम मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, स्मशानभूमी नदीत असल्यामुळे हे आता एक पाणी आलं की नदीत कोसळते. कमेंटद्वारे कळवा कसा काय वाटला पूल.